Hi friends, welcome to my YouTube channel Coaching with Pratibha. So let's start. तो आज हम सीखेंगे domestic animal. Domestic animal means पाळीव प्राणी. फर्स्ट आहे काऊ. काऊ म्हणजे गाय. हे आहे काऊचं चित्र. सेकंड आहे dog. dog म्हणजे कुत्रा. हे आहे कुत्र्याचं चित्र. थर्ड आहे गोट. गोट म्हणजे बकरी. हे आहे बकरीचं चित्र. फोर्थ आहे buffalo. buffalo म्हणजे म्हैस. हे आहे म्हशीचं चित्र. फिफ्थ आहे हॉर्स. हॉर्स म्हणजे घोडा. हे आहे घोड्याचं चित्र. सिक्स आहे cat. cat म्हणजे मांजर. हे आहे मांजरचं चित्र. सेवन आहे हेन. हेन म्हणजे कोंबडी. हे आहे कोंबडीचं चित्र. एट आहे monkey. monkey म्हणजे माकड. हे आहे माकडचं चित्र. प्लीज video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.